अस्मि प्रशांत लाड यांना इथे येण्याची विनंती करतो. एक लोकाभिमुख प्रशासन आणि उत्तम ग्राम प्रशासन चालवणाऱ्या आणि एक नारी सबसे भारी, मी आदरणीय या ठिकाणी काळेसाहेब यांना विनंती करतो आणि त्याचबरोबर अमितजी सामंत, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर सोबत सर्व मान्यवर, आदर्श सरपंच अस्मि प्रशांत लाड यांच्या पुढील विकास कामांसाठी आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीनं हार्दिक हार्दिक सदिच्छा.
एक नारी सब काम में भारी असं म्हटलं जातं. पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या कणकवली तालुक्यातील वायंगणी गावच्या थेट लोकनियुक्त सरपंच श्रीमती अस्मि प्रशांत लाड यांनी आपल्या सरपंचपदाच्या केवळ दीड वर्षांच्या कार्यकाळात वायंगणी गावात न भूतो असा विकास निधी आणला आहे. सरपंच अस्मि लाड यांनी तब्बल दोन कोटी पंचावन्न लाखांचा विकास निधी आणून गावात खऱ्या अर्थानं विकास गंगेचा श्रीगणेशा केला आहे. यासाठी उपसरपंच प्रताप फाटक, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांचे सहकार्य असून आमदार नितेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभत आहे. अस्मि लाड यांचे पती प्रशांत लाड यांचा त्यांना भक्कम पाठिंबा असून गाव विकासात पती प्रशांत यांचे सत्ताधारी आणि विरोधी आमदारांशी असलेले वैयक्तिक सलोख्याचे संबंध उपयोगी पडत आहेत. चौदा वर्ष आमदारांचे स्वीय सहाय्यक पदी असलेले प्रशांत सध्या भिवंडी पश्चिमचे सत्ताधारी भाजपाचे आमदार महेश चौगुले यांचे पी ए आहेत. प्रशांत लाड यांचे प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी, विविध खात्यांचे मंत्री, सचिव यांच्याशी असलेले संबंध गाव विकासासाठी निधी आणण्यामध्ये कामी येतात. एकोणीसशे त्र्याहत्तर साली स्थापन झालेल्या वायंगणी ग्रामपंचायतचा कारभार आजवर एका पडवीत सुरू होता. सरपंच अस्मि लाड यांनी सर्वप्रथम गावचे ग्राम शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीस लाख पन्नास हजार मंजूर निधीतून सुसज्ज ग्रामपंचायतच्या नूतन इमारतीचे बांधकाम सध्या प्रगतीपथावर आहे. गावातील रस्त्यांचे मागील सव्वा वर्षांच्या काळात त्यांनी डांबरीकरण आणि नूतनीकरण करून घेतले आहे. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून खनिकर्मच्या माध्यमातून सिंधुदुर्गासाठी आलेल्या दोन कोटी निधींपैकी तब्बल नव्वद लाखांचा निधी केवळ वायंगणी गावाच्या विकासासाठी त्यांनी आणला, हे विशेष आहे. ज्यातून विविध विकास कामे करतानाच गावातील जिल्हा परिषद शाळा पूर्णपणे डिजिटल केली जाणार आहे. या डिजिटल स्कूलमध्ये अत्याधुनिक L E D digital display, digital बोर्डसह अन्य सुविधांच्याद्वारे विद्यार्थी अद्ययावत पद्धतीने अभ्यास करतील. गावातील जीर्ण झालेल्या स्मशानशेडऐवजी नवीन स्मशानशेडसुद्धा त्यांनी मंजूर करून घेतले आहे. जलजीवन मिशनमध्ये वायंगणी गावाचा समावेश सुरुवातीला नव्हता, मात्र सरपंचपदी पदभार स्वीकारताच अस्मि लाड यांनी तब्बल एक कोटी चार लाख निधीचा जलजीवन आराखडा मंजूर करून घेत ग्रामस्थांची भविष्यात पिण्याच्या पाण्याची सोय करून दिली आहे.
ग्राम सचिवालय, डांबरी रस्ते, अंगणवाडी, डिजिटल शाळा, पिकअप शेड दुरुस्ती, स्मशान शेड, जलजीवन मिशन आदी विकास कामे करतानाच स्वच्छ भारत अभियानात सहभागी होत गावात स्वच्छता मोहीम राबवणे, आबालवृद्धांसाठी मोफत आरोग्य शिबिर राबवणे, बचत गटांना प्रोत्साहन देत महिलांना आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होण्यासाठी पाठबळ अस्मि लाड देतात. अभिनेते दिगंबर नाईक यांच्या हस्ते वायंगणी गावातील महिलांच्या स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले होते. यातूनच महिलांना वेगळी प्रेरणा मिळाली. आमदार नितेश राणे, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार महादेव जानकर, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून अस्मि लाड यांनी गाव विकासासाठी भरीव असा निधी आणला आहे. आदर्श गाव निर्मितीचा ध्यास घेतलेल्या आणि निस्वार्थी वृत्तीने वायंगणी गाव विकासासाठी अविरत मेहनत घेत असलेल्या अस्मि प्रशांत लाड यांना आदर्श महिला सरपंच पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.